अगं बाई होच की. अगं बाई होच. मला ट्रेंडिंगची लागली उचकी. अगं बाई होच की. अगं बाई होच की.
मला ट्रेंडिंगची लागली उचकी.
हॅलो,
बोल.
बर ऐक ना, तुझ्या फळवाल्याला विचार ना आंबे आले का?
आंबे? नाही ग, आंबे यायला वेळ आहे अजून.
अगे येतात, तू विचार तर.
अगं आंबे अजून पिकलेलेही नसतात, सीझन यायला वेळ आहे.
<laughs> पण इच्छेला कुठे सीझन असतो, तू विचार ना, जा आणि विचार तर.
बरं विचारते मी, पण हे बघ आज ना मला बाहेर जायला वेळ नाहीये, सोनूला जरा बरं नाहीये.
का ग, काय झालं?
नाही नाही काय नाही, नेहमीच सर्दी खोकला, पण जरा मी थांबतेय तिच्यासाठी.
अरे बापरे, मग तू तिला काढा दिलास का, चाटण दिलंस का? ते आलं हळद लिंबू आपण देतो ना, ते तू दिलं नसशील. थांब मी येते देते, तुला त्यातलं काही कळत नाही. आले थांब. हं.
काय?
कुठे सोनू, कुठे?
सोनूला झोप लागलीये, तू ये इकडे बस.
नाही नाही थांब ना, मी तिला हे चाटवते. कुठे ती, ह्या रूम मध्ये का?
तिला झोप लागलीये आत्ताच, शांत.
मग तिला झोपू दे ना, मी फक्त तिचं तोंड असं करून तिला हे चाटवते. कुठे, इथे आहे ना?
अगं तू काय आणलंय साठवतेस?
अगं आलं वगैरे मी तुला म्हणाले नाही का, चाटण हे सुंदर आहे, त्यांनी लगेच बरं वाटेल तिला.
तिला झोप लाग, हळू हळू बोल.
मी थांब तुला बघू.
अगं हळू बोल, हळू.
आई ग सोना ग, ते काय झालं माझ्या बाळाला? बिचारी ग,
अगं झोपलीये त्यात बिचारी काय,
आजारी आहे म्हणून बिचारी. सोनू बघ मावशी आली आहे, काय घेऊ? थांब
तिला शांत झोप लागली, तू का सोनू सोनू करतेस?
थांब गे जरा, हे मी तिला देते, मग तिला बरं वाटेल. सोनू बा,
अगं ऐक, डॉक्टरांची औषधं चालू आहे, हे असं काहीतरी तिला देऊ नकोस.
डॉक्टरांना काय कळतंय, ते काय ते त्यांची औषधं काय देऊ नकोस. हे मी तिला चाटवते, उद्या सकाळी तिचा ताप जाईल. सो
नको नको, आता नको, आपण तिला नंतर चाटवूया. हा तू आता बाहेर चल, तू बाहेर चल,
रुजू ऐक माझं, रुजुता अगं ए हळू आवाज अगं अगं तू ऐक माझं,
हळू चल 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 बाहेर. चुप. किती जोरात बोलत होती सात, तू काय ग?
तू आधी ती औषधं बंद कर, ती चांगली नसतात ग, ती खूप असतात.
खूप औषधं नाही दिले डॉक्टरांनी.
हा मग जी दिली आहे ती सुद्धा बंद कर, त्यांची काही गरजच नाहीये. तू हे तिला चाटव, रामबाण उपाय मी सांगते माझं ऐक. माझ्या आजीच्या अशा खूप काय काय उपायांनीच मी बरी झालीये. चूर्ण असतात तिची, माझ्या मावस आत्याच्या त्या जडीबुटी असतात. ऐक मी आत्ता लगेच ते घेऊन येते, तू तिला ते दे, हे नको देऊस, ते हे दे, औषधं नको देऊस. हे घे घे, आले मी घेऊन येते.
अगं मग काय तू काय बोल की.
हा, उठलं का ग पिल्लू?
आलीस पण? अ, हो, पण हे सगळं तू काय आणलंयस?
सांगते. याच्यामध्ये भोपळ्याचा भेंडी घालून केलेला ज्यूस आहे. इथे ना ह्या डब्यामध्ये लक्षात ठेव बरं का, मी मोहरी फेसली आहे आणि त्याच्यामध्ये काकडी आणि लिंबाचा रस घातलाय. तांदूळ भाजून त्याची पूड करून त्याच्यामध्ये सोनचाफ्याच्या पाकळीचा ज्यूस करून घातले. तेल आहे हे एक, हा ते तिला दे नक्की. आणि हा बापरे, त्याच्यामध्ये बदामाचा ज्यूस आहे अगं.
हं.
पानं काढून ते मिक्सर मधनं काढून त्याचा थोडासा चोथा आहे तो बाजूला काढून ठेवायचा आणि तो नंतर इथे कपाळावर लावायचा. थांब मी जरा.
ऐक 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 ऐक, हे सगळं सोनू नाही घेणार आहे.
कशी नाही घेणार? नाक दाबून घशात घालायचं. अगं कडू असतं, मुलं नाही नाही म्हणतात, पण आपण द्यायचं. मी ते तिला देते.
अ, नाही नाही तसं नाही. ऐक ऐक, एक सेकंद थांब. अ, मी आत्ताच तिला एक काढा दिलाय.
कुठला? हळद, लिंबू, मध?
अ, तोच.
हा, ओके. हा
त्यामुळे आत्ता तो काढा परिणाम करत असेल ना तिच्यावर, मग लगेच हे नको द्यायला, हे थोड्या वेळाने देऊया.
हा, बरं, पण दे नक्की.
चाल.
एक काम करते, मी एकदा तिच्याशी जरा बोलते.
हा, नाही नको आता हे ती नाही घेणार, तिला त्रास होईल ह्या सगळ्याचा.
काय आहे, तिला सांगायला पाहिजे.
तू माझं ऐक.
नाही नाही, असा कसा त्रास हो? हे बघ, तुझ्या मुलीला मी बरं करते, तू काळजी करू नकोस. बाजूला हो, बाजूला.
अगं नको, पण तू माझं का ऐकत नाहीयेस तू?
मी मी इकडे ठेवते.
हा ठेव ठेव ठेव. अगं अगं मुग्धा, मुग्धा, अगं काय ग असं तोंड लपवून का जात होतीस? काय ग अगं सर्दी झाली तुला कशी काय?
सोनूमुळे असणार.
मग सांगत होते ती पेशंट आहे, तिच्या जवळजवळ जाऊ नकोस, तरी गेलीस. ऐकलं नाहीस ना माझं? आणि तुला कशी काय सर्दी झाली? तू घेतलं नाहीस तुझं आवडतं सासूच्या, आजीच्या, मावशीच्या, मेवण्याच्या मावशीचं घरगुती औषध?
घेतलं होतं, सकाळी घेतलं होतं.
सकाळी? अगं पण मग आता दुपार झाली, चार तास झाले तरी तू बरी नाही झालीस? तुझ्याच औषधाने तू बरी नाही झालीस. बाप रे, म्हणजे तुला काहीतरी मेजर आजार झाला असणार आहे.
काय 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 काही काय बोलतेस?
अगं हो, पण तू तो अंगावर काढा आजार. डॉक्टरांकडे जाऊ नकोस, कारण डॉक्टरांना कुठे काय कळतं नाही का? आजार आणि उपचार यामधलं सगळं खरं आणि चांगलं ज्ञान तुझ्याचकडे आहे, फक्त कॉमन सेन्स तेवढा नाहीये. कुठल्याही सीझन मध्ये काहीही खातेस, व्यायाम करत नाहीस, बाहेरचं खातेस, तेव्हा तुझं ज्ञान तुला काही सांगत नाही का ग?
आता माझं ऐक, डॉक्टरांकडे जा आणि औषधं घे.
अगं डॉक्टर खूप औषधं देतात आणि म्हणजे मग कसं होतं, कुठल्या तरी एका औषधामुळे बरं वाटतंच ना, मग त्याच्यात त्यांचं काय स्किल आहे?
अगं त्यांनी वर्षानुवर्ष अभ्यास केलाय, अर्थात त्यांचंच स्किल असतं. हे बघ, प्रत्येक डॉक्टर असा नसतो की भरपूर औषधं देत सुटतात, कळलं का? चांगला डॉक्टर शोध, त्यांचं औषध घे. ही जी अशी घरगुती औषधं असतात ना, आपापली ठरवलेली, त्याचा उपयोग प्रत्येक वेळेला नाही होत. उलट कधी कधी त्यांनी त्रास वाढू शकतो. ज्याचं काम त्यालाच करू द्यावं. प्रत्येक गोष्टीतलं आपल्यालाच कळतं असा ॲटिट्यूड ठेवू नये. हे बघ, तुला आवडेल तो, सूट होईल तो चांगला डॉक्टर, वैद्य जे काही असेल ते चूज कर आणि त्यांचं ऐक. औषधं देणं हे त्यांचं काम आहे आणि त्यांचं ऐकणं हे आपलं. कळलं?
अगं बाई होच की.
हे असं स्वतःची स्वतः औषधं घेणारं, डॉक्टरांचं अजिबात न ऐकणारं कोणीतरी तुमच्या आयुष्यात असेलच ना, त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा.
आणि तुम्ही आमचे व्हिडिओज बघताय, तुम्हाला ते आवडतायत, हे तुम्ही आमच्यापर्यंत कमेंट्स मधनं पोहोचवताय, या सगळ्याबद्दल मनपूर्वक आभार. असेच पुढचे व्हिडिओजही नक्की बघत राहा.
Bye bye.
Bye.